नमस्कार, मी डॉक्टर राजाराम मायाप्पा हुलवान, वायशेत रायगड, अलिबाग. भारत सरकारची योजना जनशिक्षण संस्थान रायगड व सरस नर्सिंग होम वायशेत अलिबाग यांच्या माध्यमातून आम्ही देशभरातील आरोग्यसेवेत कार्य करणाऱ्या किंवा कार्य करू इच्छिणाऱ्या स्वयंसेवक व कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांसाठी आरोग्यसेवा जनजागृती हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तर आजचा आपला विषय आहे अ, सामान्य दवाखान्यातील साधन सामुग्रीची पूर्वतयारी. आजचा जो आपला विषय आहे की सामान्य दवाखान्यातील जी साधन सामुग्री असते ती त्याची पूर्वतयारी कशी करायची, किंवा जे आता स्वयंसेवक आहेत किंवा जे नर्सिंगला ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आपण एक ओ पी डीमध्ये आहोत. या ओ पी डीमध्ये एक डॉक्टरांची टेबल असते, ज्याच्यामध्ये अ, त्यांना बसायला आणि समोर टेबल असतं, कारण त्यांना औषधे लिहून द्यावे लागतात. तसेच बाजूला एक एक्झामिनेशन टेबल असतं, जे एक्झामिनेशन टेबलवरती आपण पेशंटला झोपून तपासतो. याच्यामध्ये ब्लड प्रेशर किंवा त्यांना हार्ट रेट किंवा हार्टबीट आपण चेक करणं, या बऱ्याच गोष्टी आपण इथे रेस्पिरेटरी सिस्टीम वगैरे सगळं चेक करू शकतो. तसेच आपण इमर्जन्सी औषधं ठेवतो की जेणेकरून जर काही गरज असेल तर पटकन आपण त्यांना औषध देऊ. आणि इंजेक्शन्स वगैरे जे आहेत ते आपण इथे जवळ ठेवलेले असतो, जेणेकरून आपल्या पेशंटला देता येतील. आता आपण ओ पी डी जाऊन आलो. आता दुसरा स्टेज म्हणजे ड्रेसिंग रूम. यामध्ये आपण पेशंट एखादा ॲक्सिडेंट झालेला असेल किंवा इमर्जन्सी असेल तर पहिला आपण पेशंट या रूममध्ये घेतो. इथे एक एक्झामिनेशन टेबल आहे किंवा ड्रेसिंग टेबल आहे आणि इथे बाजूलाच आपल्या अ, सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. ह्या इन्स्ट्रुमेंटद्वारे आपण स्टिचेस मारणे किंवा काही फॉरेन बॉडी असेल तर ती काढण्यासाठी वापरतो. ड्रेसिंगचं मटेरियल आहे, Betadine, Savlon, hydrogen peroxide, gloves आहेत, सुचरिंग स्टॅपलर आहे आणि बँडेज वगैरे ज्या आहेत त्या एकदम सुरुवातीला लागणाऱ्या वस्तू आहेत. सर्व सर्वप्रथम आपण ग्लोव्ज घालून आपण कामाला सुरू करतो. आणि ह्या ज्या फोरसेप, सीझर, टूथ फोरसेप हे जे आहेत त्याच्याने आपण टाके मारण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तसेच फॉरेन बॉडी असेल, एखादे काच घुसले असेल किंवा कानात काय असेल तर ते देखील आपण काढण्यासाठी या इन्स्ट्रुमेंटचा आपण वापर करतो.
लगा के रखा तो ठीक हो गया, खून बंद हो गया.
C D A B C D बोल बेटा, A B C D बोल.
आता है तेरे को
A B C D E F G H I J K L.
हो गया, हाँ, हो गया, हो गया, हो गया. रजिस्ट्रेशन टेबल आहे, सिस्टर असतात, मॅडम असतात. तर या ठिकाणी जो पहिला पेशंट येईल त्याची नोंद करून घेतली जाते आणि नोंद केल्यानंतर अं, हे ओपन करा. हे नोंद केल्यानंतर डॉक्टरकडे डॉक्टरना कॉल केला जातो व त्यानंतर डॉक्टर लगेच येऊन त्या पेशंटला अटेंड करतात. आता आपण आलो जनरल वॉर्डमध्ये. हे जे वॉर्ड आहे इथे आपण पेशंट ॲडमिट करतो. तर अशा ठिकाणी स्वच्छता खूप सर्वात महत्त्वाची आहे, ते स्वच्छता. हे जे क्लीन दिसतंय तुम्हाला, हे क्लीन सर्वात महत्त्वाचं आहे. पेशंटला इथे फ्रेश वाटलं पाहिजे. तुम्ही जेव्हा एखादा पेशंट येतो तो त्रासिक असतो, तर तो जेव्हा आतमध्ये एंट्री करतो त्याला जरा फ्रेश वाटलं पाहिजे. जर नसेल वाटत तर तो आधीच त्रासात आहे, त्याला अजून त्रास वाढतो. त्यामुळे स्वच्छ ठेवणं, हे जे बेड आहे असे बेड लावणं, बेडशीट त्याच्यावर अंथरून ठेवणं एक दोन एक दोन पेशंटसाठी, कारण इमर्जन्सी आल्यावर आपण बेड बेड लावायला वेळ नसतो. मग नंतर याच्यामध्ये पेशंटला त्यांचे सामान किंवा औषधं ठेवायला असतात. I V stand असतो, तो प्रॉपर असला पाहिजे. खिडकी ओपन असली पाहिजे, हवेशीर असलं पाहिजे वातावरण. आणि या रूममध्ये आपण इकडे दोन बेड आहेत, पार्टिशन करून परत दोन बेड ठेवले आहेत. आणि या बेडला आपण ट्रॅक्शन पण लावू शकतो जर पेशंटला जर का वजन लावायचं असेल कमरेचं, मानेचं तर. आणि या साईडला आपण एक इमर्जन्सी एक परत स्टँड ठेवला आहे, याच्यामध्ये I V किंवा इंजेक्शन्स ठेवलेले आहेत, जे पेशंटला आपण ते ॲडमिट केल्यावरती लावायला वापरण्यात येतं. तसेच हे जे किडनी ट्रे आहे, किडनी ट्रे प्रत्येक ठिकाणी आपण ठेवलेला आहे. पेशंट उलटी केला किंवा एखादी वस्तू टाकायची असेल तर त्याला हाताला जवळ मिळायला पाहिजे. हे जे आपण बघतो टॉयलेट, बाथरूम किंवा बेसिन हे जे आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. अं, इथे आपल्याकडे एक सिलेंडर आहे, तो आग विझवण्यासाठी. याची तारीख नेहमी चेक करत राहणं असिस्टंट नर्सचं खूप महत्त्वाचं काम आहे, जे व्हॅलिड आहे. कारण हे जर चुकीचं असेल किंवा हे बंद असेल तर बरं मोठी आघात होऊ शकतो किंवा मोठा अपघात होऊ शकतो. तसंच हे जे टॉयलेट दिसतं तुम्हाला, हे टॉयलेट पूर्ण स्वच्छ ठेवणं किंवा ब-, बरोबर आहे की नाही बघणं हे असिस्टंट नर्सचं काम आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी पेशंटला देखील प्लेझंट वाटलं पाहिजे की बाबा आपण जिथे फिरतोय तिथे खराब दिसलं नाही पाहिजे.